आदिवासी मुलांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून अप्पर आयुक्तांना निवेदन देण्यात आले. शाळा बदलून न मिळाल्यास आंदोलनाचा इशारा. आदिवासी विकास विभाग नाशिकतर्फे आदिवासी मुलांना इंग्लिश माध्यमाच्या शाळेत शिक्षण देणे या योजनेअंतर्गत सिन्नर येथील इंग्रजी माध्यम शाळा सिल्वर लोटस या शाळेत पन्नास विद्यार्थी देण्यात आले होते. सिल्वर लोटस या इंग्लिश मीडियम स्कूलने पन्नास आदिवासी मुलांचे प्रवेशपत्र व्यवहार करून नाकारल्याने पुढील शिक्षण हे सक्तीचे असून आदिवासी विभागाने तात्काळ शाळा बदलून देण्यात यावी या मागणीसंदर्भात अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद मार्फत आदिवासी विकास विभागाचे अप्पर आयुक्तांना निवेदन देण्यात आले आहे. नामांकित इंग्रजी माध्यम शाळा सिल्वर लोटस शाळा बदलून देण्याबाबत होत असलेल्या उशिराबाबत दिनांक सात सात दोन हजार पंचवीस रोजी आंदोलन छेडण्यात येईल असे निवेदन देण्यात आले आहे. सविस्तर यापूर्वी आदिवासी विभागात पालक समवेत दिनांक वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी शाळा बदलून मिळावी असे पत्र दिले होते, परंतु आज पावेतो कसलाही निर्माण झाला नाही. यात मुलांचे अतोनात नुकसान होत आहे. या मुलांच्या शैक्षणिक नुकसानीस जबाबदार कोण असा प्रश्न निर्माण होत असून पालकांमध्ये असंतोष वाढला असून येत्या रविवारपर्यंत विद्यार्थ्यांना प्रवेश मिळाला नाही तर दिनांक सात सात दोन हजार पंचवीस पासून अप्पर आयुक्तालय कार्यालयासमोर विद्यार्थ्यांची शाळा भरविण्यात येईल याची दक्षता घ्यावी असा इशारा अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे युवा प्रदेशाध्यक्ष इंजिनियर गणेशभाऊ गवळी यांनी दिला आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी शंकर निंबारे, त्र्यंबकेश्वर.